हां
तर अ, काही विश्लेषक, अभ्यासक किंवा जाणकार मंडळी असं म्हणतात की मराठा आरक्षण आंदोलनाचं लोण जे आहे ते केवळ मराठवाड्यापुरतं मर्यादित आहे. इतर भागांमध्ये ऑलरेडी कुणबीचे सर्टिफिकेट दिल्या जातात, त्यामुळे तिथं तेवढी तीव्रता नाही आहे. मग विदर्भाचा काही भाग असेल, पश्चिम महाराष्ट्राचा असेल, केवळ मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत, जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड असे हे जे काही जिल्हे आहेत, अशा जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. मग इथल्याच विधानसभेच्या जागा काबीज करता येऊ शकतात असं काही विश्लेषकांचं, अभ्यासकांचं म्हणणं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं?
सर, मी डे वनपासून जरांगे पाटलासोबत आहे, पहिल्या दिवसापासून मनोज दादांसोबत आहे. मी पाहिलेलं आहे. मी पहिले अगोदर, आता हा दौरा काढायच्या अगोदर डिसेंबर महिन्यात मी विदर्भात गेलो, खानदेशात गेलो, पश्चिम महाराष्ट्रात गेलो, मी मुंबई बघितला, कोकण बघितला, जरांगे पाटलासोबत सगळीकडे बघितलं. मराठवाड्यापेक्षा जास्त दहाकता पश्चिम महाराष्ट्रात आहे, विदर्भात आहे आणि खानदेशात आहे. म्हणजे मराठवाड्यापेक्षा जास्त ताकदीने त्या ठिकाणचे लोक आमच्यासोबत आहे. का तर आम्ही त्यांना विचारलं, मी जेव्हा आता ह्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात गेलो, मी सांगलीच्या बांधवांना विचारलं, साताऱ्याच्या विचारलं, कोल्हापूरच्या बांधवांना विचारलं की तुम्हाला असं म्हणलं जातं की तुम्ही सगळे कुणबीत आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही कुणबीत नाही, आम आम्हाला दाखलेच दिला जात नाही. फक्त जरांगे पाटलानं हे जे आंदोलन उभारलं तेव्हापासून आम्हाला मिळण्यास सुरुवात झाली. मराठवाड्यापेक्षा सगळ्यात जास्त जर दाख हे मिळाले असतील तर ते भेटले खानदेशमध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मराठवाड्यात का कमी, तर आपण उशिरा स्वातंत्र्य झालो आणि आपल्या इथं निजामाचं राज्य होतं, त्यामुळं आप आणि आपला सगळा हा जो डाटा आहे हा गायब करण्यात आला. त्यामुळं आपली म्हणजे तुम्ही जर काही काही तहसीलला जाऊन बघितलं तर एका गावाची नोंद सापडती तर बाकीच्या शंभर गावांच्या गायब केलेला आहे. हे जातीवादी अधिकारी असं करतायत. ज्याच्या कुणबीच्या नोंदी मिळाल्या सर त्यांना दिल्या जात नाही. मग का का आणि प्रूफ झालेलं आहे ना, मराठा पंच मराठा जात ही ओबीसी आहे, कारण पंचावन्न लाख नोंदी सापडल्या, दहा पाच जर सापडल्या असत्या तर तुम्ही म्हणू शकत होते. आणि आता काय झालं, काही मंत्री हे दबाव आणताय सरकारवर की या नोंदी रद्द करा. या जर नोंदी रद्द करायच्या जर झाल्या तर हा फार मोठा अन्याय होऊ शकतो आणि ते वाच ते होऊ नये म्हणून ते ज्या यांनी सांगितलं की vidhansabha झाल्यावर ओबीसीचं आरक्षण धोक्यात येणार, तर ही धोक्याची घंटा त्यांच्यासाठी बी आहे, हे त्यांनी स्पष्ट लक्षात घ्यायचं आहे.